जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा महाराष्ट्र राज्य माध्यमिक खासगी शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजेच राज्यस्तर राज्यभर आज साडेबारा वाजता तो एक शासन निर्णयाने म्हणजेच अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी जो आदेश काढला शिक्षकेदार भरती बंदीचा मुळात बांधवांनो एक लक्षात घ्या की गेल्या दोन हजार पाच सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत आपली शिक्षकेदार कर्मचाऱ्यांची पूर्णता भरती बंद होती संदर्भात वारंवार आमच्या राज्य महामंडळाने निवेदन देऊन आंदोलने करून भव्य मोर्चे काढून त्याला दाद मिळालेली नसताना उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली त्या याचिकेसंदर्भात जो आपल्याला शासन निर्णय लागू झाला एप्रिलमध्ये आपली शासनाने शिक्षकेतर भरती चालू केली परंतु अठ्ठावीस मे रोजी शिक्षण संचालक यांनी सदर भरतीला स्थगिती दिलेली आहे त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो वीस वर्ष अन्याय करत आलेला आहे शासन तोच तो अन्याय आज परत शासनाने आपल्यावर चालू केलेला आहे ज्या अर्थी उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू करावी शासनाने आदेश देऊन भरती चालू झालेली आहे परंतु शिक्षण संचालकाने आपली मनमानी करून आपला स्वतःचा अधिकार वापरून पूर्णतः महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकेत राहून परत दंडात्तर आणलेलं आहे आज प्रत्येक शाळेमध्ये जर आज विचार केला आपण महाराष्ट्र राज्यामध्ये दहा वर्षापूर्वी आपली अडीच लाखाच्या बाहेर संख्या होती सभासद संख्या होती आज आपण जेम तेम साठ ते पासष्ट हजार फक्त शिक्षकेतर कर्मचारी राज्यामध्ये उरलेला आहोत बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी सहनुक्त झालेले आहेत ठिकाणी कर्मचारी कामाच्या ताणामुळे मृत्युमुखी पावलेले आहेत परंतु शासनाने त्याची कुठेही दखल घेतलेली नाही आहे आजपर्यंत आपण लोक सांगत होती की फक्त काँग्रेसचं सरकार आहे त्यांनी हे बंद पाडलेलं आहे परंतु भाजप एक कर्मचाऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता की आज ना उद्या हे कर्मचाऱ्यांच्या बाजूला शासन असेल परंतु या शासनाने सुद्धा त्या पूर्वीच्या शासनापेक्षाही अरेरावी करून पूर्णतः भरती बंद केलेली आहे आज बऱ्याचशा आज शिक्षक शिक्षकदार कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत आहे दिवसभर शाळेत काम करून सुद्धा कामं अटपत नाहीत शासनाचा आदेश तो भरती चालू करा कामं हे पाठवा ते पाठवा जी, जी आर येतो हे माहिती द्या शाळेत कर्मचारी नसताना सुद्धा आम्हाला अहोरात्रपणे काम करावे लागत आहे खर तर शासनाने जो जे आर काढला होता त्या जी आरला खरा पहिला विरोध संस्थाचालकांनी आणि मुख्याध्यापक संघाने केला पाहिजे होता परंतु तसं महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही दिसत नाही जेमतेम इथं काय दिसतं आज महाराष्ट्र राज्यामध्ये तर टीडीएफ म्हणजे अध्यापक संघ आणि संघटनाच फक्त आपल्या बाजूला उभी राहू शकते अध्यापक संघ हा कायमस्वरूपी आपल्या बाजूला आहे कायमस्वरूपी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आज इथं सुद्धा आपल्याला राष्ट्र संघटनेच्या जा, माध्यमातून जाधव सर सचिव आहेत त्यांनी सुद्धा इथं पाठिंबा दिलेला आहे खरं म्हणजे आज राज्यभर आंदोलन होत असताना अठ्ठावीस मे च्या जो शासन निर्णय आहे पत्रक आहे त्या पत्रकाची होळी आज आपण इथं करणार आहोत आणि शासनाचा इथं जाहीर निषेध आपण व्यक्त करत आहोत आज इथं निषेध व्यक्त करत असताना सर्वांनी हात उंच करून शासनाचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि त्यानंतर आपण इथं या अठ्ठावीस मेच्या परिपत्रकाची होळी करून सन्माननीय शिक्षण माध्यमिक सॉरी शिक्षणाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांना आपण मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत त्यांच्यामार्फत तेव्हा आपण त्यांना निवेदन द्यायला जायचं आहे आज या ठिकाणी आपल्याला पत्रकार बांधवांनी सुद्धा सकाळपासून आपल्याला सहकार्य केलेलं आहे पत्रकार बांधवांचं आपल्याला कायमस्वरूपी कायमच आपल्याला सहकार्य असतं त्याचबरोबर पोलीस बांधवांचं सुद्धा आपण जेव्हा जेव्हा आंदोलन करतो मोर्चा काढतो किंवा आपल्याला पोलिस बांधवांचं सुद्धा सहकार्य चांगल्या प्रकारे लागतो पोलीस दादा हा अन्याय आमच्यावर नाही आहे आम्ही तरी आता फक्त दहा तुम्हाला चुलीत घातलेला आहे शासनाने पूर्वी तुमची आमच्या जिल्ह्यामध्ये पोलिसांची संख्या प्रचंड होती आज त्याच्यात कमी आहे त्याच्यामुळे आमच्यासारखीच जशा तुमची आहे त्याच्यामुळे तुमच्याबरोबर आम्ही आहोत त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आज या ठिकाणी आपण या शासनाच्या आदेशाची होळी करूया आणि शासनाचा जाहीर निषेध करूया